स्क्रीनशॉट आहे हा आपलं फोन पे नंबर हिस्ट्री मध्ये नाही ना, ना, ना आली काही सो नाही बघा हिस्ट्री दावा मला एकदा हिस्ट्री मध्ये हा हिस्ट्री मध्ये काही बघ नाही ट्रान्झॅक्शन आय डी बी टाकून बघितलं नाही ना। पण काय पेमेंट काय दाखव नाही बर आणि वरून म्हणतोय मी मोठा माणूस आहे मी असा आहे मी काय अरे बाबा तू मोठा माणूस आहे काय पेमेंट करणार नाही काय कुठ झालं खुर्ची उठा आम्ही सारखं बसू नको तू खुर्ची उठ बघा दाखव मला तुझं ॲप ओपन कर

इकडे फोन ते दाखवतो कसं दाखवत ना फोन पे नाही कुठला ओपन कर ओपन दे कर हिस्ट्री दाखवत तिथली हिस्ट्री नाही सापाड्यात टेलिग्राम कसं डायरेक्ट हे बघा कुठे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री हिस्ट्री चालू हिस्ट्री झालेली क्रेडिट काय माहिती मला बॅलन्स चेक कर तुझा बॅलन्स चेक कर बॅलन्स दाखव दाखव बॅलन्स

कर बारा अकाउंटला येतं ना पंधरा पाठव कसं काय गेलं र बारा अकाउंटला पंधरा कसं काय गेलं तुझं काय गेलं सांग आता पटक त्याच्यात काय असेल ते खरं सांग मार खायचं नसलं ना कसं कसं केलं हितलं तर लगेच दाखव काय फ्रॉड केला तो नक्की जाग्या दाखव चल पटकन दावा ही जी ऍप्लिकेशन आहे का सर ही ऍप्लिकेशन मी तीन महिन्यापासून फसवत आलोय लोकाला आतापर्यंत मी म्हातारी माणसं ती सगळे फसवतो म्हातारी ही तुला बघून कळत नाही फसलो मी पण पन... मी मी लय लोकांना फसवतो कुठे कुठे पैसा असं मारलो आतापर्यंत एवढं मी तीन महिन्यापासून मारतोय आता काय सांगू लय दाखव कसं प्रोसेस कशा दाखव या कुठं घेतलं काय केलं सगळं डिटेल मध्ये सांगायचं एक सुधी डिटेल उकळवायला घेतले सांग चल स्टार्ट आता काय कर दोन्ही ॲप आहेत ना जी ओरिजिनल ॲप आहे ना आणि डुप्लिकेट ह्या दोन्हीतला फरक दाखव काय आणि ह्यात जर काय खोटं निघलं तर मग कुत्र्यानं मारला तुला दोन्ही ओरिजिनल बी दावायचं आणि डुप्लिकेट बी दावायचं दोन्हीतला फरक सांगायचा आता शूटिंग काढतोय पूर्ण सांगायचं चा। हा चल कर पण चालू कर मी आपण हा चालू चल तू कर ही ओरिजिनल आहे माझं आणि ही मी डाऊनलोड करून घेतलं हे खोटं पण ते आणि हे माझं खरं फोनपे मी काय करत असतो खोटं फोनपे असं चालू करतो ते ओरिजिनल फोनपेसारखंच दिसतं आहे हे पण इथं फक्त स्कॅनरवर क्लिक होतं आहे बाकी वर क्लिक होत आहे इकडं कुठं काय क्लिक काय होत नाही इथं फक्त एचआच क्लिक होतं आहे आणि स्कॅन करून मी लोकाला फसवतो आहे असं असं स्कॅन होत आहे कधी कधी नाव पण ओरिजिनल दाखवत आहे नंबर पण दाखवतो तुमचं आणि मग मी असं फोन पे सगळ्या करतोय आणि असं फसवतो असं मी पिन टाकतो आणि असं ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होत आहे इथं सगळं दिसतंय पण ओरिजनल सारखं सगळं वाचतंय ओरिजनलच वाटतंय सगळं त्याच्यामुळे लोक फसते तर हे सगळं बघा हे असं ओरिजिनलच दिसतंय युट्यूब वरून शिकलोय मी युट्यूबवरून शिकलो आता ओरिजिनल दाखव आणि ओरिजिनल हे माझं ओरिजिनल आहे त्यात काय फरक आहे कसं ओळखायचं सांगतो ओरिजिनल मध्ये हिस्ट्री ही सगळी दिसती ना आणि याच्यात ही बघा पंचवीस हजार पाठवले हे लगेच हिस्ट्रीमध्ये येत नाही आपल्याला ओरिजिनल मध्ये लगेच हिस्ट्री लगेच आपल्याला हिस्ट्रीमध्ये दाखवतात समोरच्या ओरिजिनल हिस्ट्री लगेच ओरिजिनल वर कुठं पण अजून ओरिजिनल आणि डुप्लिकेट मध्ये न होणाऱ्या गोष्टी कोणत्या हिस्ट्री कसं आहे माहिती आहे का हे डुप्लिकेट मध्ये काय होतंय आहे हे याच्यावर क्लिक होत नाही असलं याच्यावरती हे डुप्लिकेट आहे हे क्लिक होत नाही असलं अजिबात क्लिक होत नाही फक्त स्कॅनरवर क्लिक होत आहे स्कॅनर आणि हा स्कॅनर आणि एक दोन ऑप्शनवरचे फक्त बॅलन्स बी चेक होतो ना हा बॅलन्स पण चेक दाखवलाय तू बॅलन्स हा दाखवलाय बॅलन्स पण चेक होतो आहे ओके हा आणि इकडं पण असं काही क्लिक होत नाही कशाच ना? होत नाही फक्त क्यू आर कोड आणि बॅलन्स चेक होतो बॅलन्स चेक आणि हिस्ट्री आने हिस्ट्री एक दिसते तुला तीन गोष्टी दिसतात बाकीचं कशाच क्लिक होत नाही बघा बघा लक्षात घ्या लोक हे आज महत्वाचं आहे आणि ओरिजिनल मध्ये कुठे पण क्लिक होतंय ओरिजिनल तर सगळ्यालाच माहित आहे फरक हीच आहे ओळखण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी फक्त ओळखायच्या त्यावेळेला तीन गोष्टी क्लिक होतोय बाकी कशावर क्लिक होत नाही ओके चल अवसर पण जाऊ दे आता माफी की तुमची एवढा गुणा करून तू माफी शंभर जण फसवलंय तर मी फसवतोय वर न आल्याला तुकड मान्य केला किती तू मग होता ही बघा ती बघा स्क्रीनशॉट दाखवतोय मला शिकवतो का तुम्ही पण माफी मागते की मी आता माफी मागून काय होत ना पुशनला गेला बघू काय अवर पण पुल स्टेशनला गेला चुका करणार आणि